नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. गेवराई शहरामध्ये येण्याचं असं कारण आहे की ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब व वाघमारे साहेब यांचं आज गेवराई शहरामध्ये आगमन होत आहे आणि <clears throat> भटके विमुक्त भाजपा प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी प्राध्यापक PT sir आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज गेवराई शहरामध्ये हाके सर आणि वाघमारे सर यांचं आगमन होत आहे आणि या ठिकाणी ओबीसी समाजाचा मेळावा देखील संपन्न होत आहे. सर, आज आपल्या नेतृत्वाखाली ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके सर व वाघमारे साहेब यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. यामागचं काय कारण असावं?
महाराष्ट्रामध्ये सध्या अतिशय अस्थिर वातावरण आहे. काही लोक झुंडशाही आणि लोकसंख्येच्या जोरावर ओबीसीला मिळत असलेलं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक आरक्षण हिसकावून घेण्याचा कुटील डाव रचलेला आहे. तो डाव हाणून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातील अजगरासारख्या झोपलेल्या ओबीसींना जागृत करण्यासाठी ओबीसीचे दोन संघर्षशील नेते आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी दुसऱ्या टप्प्यातली आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. ही यात्रा आज गेवराई शहरात येत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये समस्त ओबीसीच्या वतीने या यात्रेचं आज स्वागत करत आहोत. ठीक आहे, आज नाही. हां.
बरं, ही यात्रा गेवराई मतदारसंघातून कुठपर्यंत जाणार आहे?
आता गेवराई शहरामध्ये ओबीसी आरक्षण बचाव मेळावा आम्ही ठेवलेला आहे. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आहे भगवान नगरमध्ये, माजी आमदार नारायणरावजी मुंडे साहेबांनी बसवलेला, त्या पुतळ्याला अभिवादन. त्याच्यानंतर मग गायकवाड जळगाव उमापूर मार्गे चकलांबेला एक मोठी सभा होईल. त्याच्यानंतर ही यात्रा आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये प्रवेश करेल.
ओके, धन्यवाद सर.